नमस्कार, माझे नाव आर्या बाळकृष्ण लोखंडे. मी अमोरकर विद्यालय येथे इयत्ता 9वीमध्ये शिकते. मित्रांनो, इयत्ता 10वी कुमार भारतीच्या पाठ्यपुस्तकातील लेखक महेंद्र कदम यांचा आजी कुटुंबाचा आगळ या पाठाचा सारांश मी तुमच्यासमोर मांडणार आहे. या पाठामध्ये लेखक महेंद्र कदम यांनी ग्रामीण संस्कृतीतील एकत्र कुटुंब पद्धतीचे यथार्थ वर्णन केले आहे. लहानपणीच्या सर्व गमती जमती सांगताना लेखकाने आपल्या आजीला कुटुंबाचे भरभक्कम मजबूत संरक्षण देणारे आगळ असे म्हटले आहे. ग्रामीण जीवनशैलीचा आढावा घेताना लेखकाने आपल्या आजीचे बहारदार शब्दचित्र रेखाटले आहे. आगळ या कादंबरीच्या नायकाची आजी ही त्याच्या घराची खरी मालकीण होती. घरात तिचा वचक होता. घराबाहेरही तिच्या शब्दाला मान होता बरं का. दुपारपर्यंतच्या सर्व कामांचे नियोजन करून आजी ढाळजेत यायची. गल्लीतल्या बायकाही जमा व्हायच्या. निवार टिपण करता करता गप्पाटप्पाही व्हायच्या. अनेक बातम्या गुपिते उघड व्हायची. सगळ्या जणी बातम्यांवर चर्चा करीत. त्यातून बातम्यांची शहानिशा व्हायची. वर्तमानपत्राचे वार्ताहर गावातून बातम्या आणतात. संपादक या बातम्यांची शहानिशा करतात. मगच त्या बातम्या वर्तमानपत्रात छापल्या जातात. आजीच्या घराची ढाळच वर्तमानपत्रासारखीच होती. तिथे आलेल्या बातम्यांची शहानिशा झाल्यावरच बायका त्या बातम्या गावभर सांगायला मोकळ्या होत असत. आगळ म्हणजे उंची रुंदीला 9 इंच आणि लांबीला 6 फूट असा भक्कम सागवनी वासा. एकदा आगळ लावली की चोऱ्यामाऱ्या होणे किंवा दरोडा पडणे शक्यच नसे. त्यामुळे ही आगळ म्हणजे वाड्याला संरक्षणाचे एक भरभक्कम कवच लाभले होते. आजीची भूमिकाही अगदी याच प्रकारची होती. आजीमुळे कुटुंबात सुव्यवस्था नांदत होती. सुना आपापसात हेवेदावे करू शकत नव्हत्या. आपली कामे दुसरीवर ढकलू शकत नव्हत्या. सर्व कामे प्रत्येकीला करावी लागत. या वातावरणामुळे कोणावर अन्याय होत नव्हता. कोणालाही तक्रार करायला वचक नव्हता. आजीमुळे प्रत्येकीला किंवा प्रत्येकाला भरभक्कम असा आदर मिळत होता. आगळ म्हणजे एक सागवानी अवजड वासा होता.
त्याच्या एका टोकाला वाघाचा मुखवटा बसवला होता. वाघाच्या जबड्यात एक भक्कम कडी बसवली होती. त्या कडीला धरून आगळ ओढायची किंवा ढकलायची असते. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना आगळ अडकवण्यासाठी भिंतीत दोन कोनाडे केलेले असत. त्यापैकी एक आगळ पूर्णपणे सामावली जाईल इतका खोल असतो. कडीला धरून आगळ कोनाड्यात पूर्णपणे ढकलली की दरवाजा उघडता येतो. रात्रीच्या वेळी दरवाजा बंद करून कोनाड्यात ढकलून ठेवलेली आगळ कडीला धरून ओढून बाहेर काढली जाते आणि ते ढोक दुसऱ्या भिंतीच्या कोनाड्यात अडकवले जाते. अशा तऱ्हेने आगळ बसवली की दरवाजा कोणीही उघडू शकत नाही. आगळ हे वाड्याचे संरक्षक कवच असते. आगळ लावली की बाहेर हुंदडायची सवय बंद होते आणि रात्री मात्र तिचा आधार वाटतो. कुटुंबाच्या संदर्भात आजी ही कुटुंबाची संरक्षक कवच होती जणू. तिच्या धाकामुळे मुले बाहेर हुंदडायला जात नसे आणि कठीण प्रसंगात मात्र तिचा आधार वाटतो. तिच्यामुळे निर्भय वातावरण राहते. हे साम्य आजी कुटुंबाचं आगळ या शीर्षकातून दिसून येते. या पाठात ग्रामीण भागातील मागील पिढीचे चित्रण आले आहे. या काळातील हे एक एकत्र कुटुंब होते. आजी कुटुंब प्रमुख होती. कुटुंबाच्या सर्व व्यक्तींवर आजीची सत्ता चालत असे. कोणी कोणकोणती आणि कधी करावीत अशी कामे ती ठरवून देत. ग्रामीण भागात घराभोवती एक भली मोठी मजबूत भिंत बांधली जाई. भिंतीत एक मजबूत दार असे. त्याला कड्या कोयंडे असतच. शिवाय एक भली भक्कम आगळ बसवलेली असे. एकदा का ही आगळ लावली की घर पूर्णपणे बंद होत असे. घरातील कोणीही बाहेर जाऊ शकत नसे किंवा कोणीही बाहेरून आत येऊ शकत नसे. घरावर कोणाचाही हल्ला होणे शक्य नव्हते. यामुळे घर पूर्णपणे सुरक्षित होई. आजी म्हणजे घरातील प्रेम, अनुभव, संस्कार, वागणुकीची शाळा आणि कुटुंबाचे केंद्रबिंदू. पूर्वी आजी कुटुंब व्यवस्थेची आधारस्तंभ असायची. तिचे सल्ले, घरगुती उपचार, पौरोहित्य ज्ञान, कथा, ओव्या, संस्कार, शिक्षणातील मार्गदर्शन यामुळे मुलांवर चांगले संस्कार घडायचे. तिच्या सात्विक जीवनशैलीने, प्रेमळ वागणुकीने, कष्टाळूपणाने कुटुंब बळकट राहायचे.
आज मात्र एकत्र कुटुंब पद्धत कमी होत चालली आहे. आजी वेगळी राहत असल्यामुळे नातवंडांना तिचे प्रेम कमीच मिळते. काही ठिकाणी कुटुंबाच्या पाठिंब्याअभावी किंवा इतर काही कारणांमुळे आजीला वृद्धाश्रमात राहावं लागतं. तिथे तिला समवयस्क मित्रांची सोबत मिळते, पण कुटुंबापासून दूर राहण्याचं दुःखही असतं. याउलट काही ठिकाणी आजी एकटी राहते, कारण तिची मुलं परदेशात किंवा इतर शहरांमध्ये नोकरी करतात. अशावेळी दोन्ही परिस्थितीत आजीला तिच्या कुटुंबाची आणि मुलं नातवंडाची आठवण येते. आजच्या मोबाईल आणि इंटरनेटच्या जगात मुलांना आपल्या कुटुंबासाठी वेळ काढणं कठीण होत आहे. सतत हातात असलेला phone, social media, online games आणि कामाच्या वाढलेल्या ताणामुळे मुले आपल्या जगात रमून जातात. यामुळे घरात असूनही मुलं आपल्या आजीसोबत वेळ घालवू शकत नाही. आजीला त्यांच्याशी बोलायचं असतं, तिच्या जुन्या गोष्टी सांगायच्या असतात, पण मुलांचं लक्ष मोबाईलमध्येच असतं. मुलांनी मोबाईलमध्ये असल्यामुळे ती निराश होते. मुलांनी थोडा वेळ मोबाईल बाजूला ठेवून आजीसोबत बसल्यास त्यांना तिच्या प्रेमाचा आणि अनुभवाचा खजिना मिळू शकतो. पण इंटरनेटच्या या मायाजालात कुटुंब आणि नात्यांना वेळ देणं दुय्यम ठरत आहे, ज्यामुळे नात्यांमध्ये दुरावा वाढत चालला आहे. आजीचे अस्तित्व म्हणजे संस्कारांचा वारसाच जणू. काळ बदलला तरी तिचे स्थान अद्वितीयच राहते. फक्त आपण तिच्या अनुभवांचे, तिच्या प्रेमाचे महत्त्व ओळखणे गरजेचे आहे. धन्यवाद.